नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सहा राष्ट्रीय उद्यानांविषयी माहिती बघणार आहोत, कारण यावरती कुठल्याही एक्झामला एक क्वेश्चन बनतो. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आपण सर्वप्रथम ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची माहिती बघणार आहोत. ताडोबा राष्ट्रीय उद्यान अंधेरी म्हणजेच जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी स्थित आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती 1955मध्ये झाली. ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ 116.55 चौरस किलोमीटरमध्ये आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हा महाराष्ट्रातील एक प्रमुख व्याघ्र प्रकल्प म्हणून याची ओळख आहे. त्यानंतर आहे पेंच राष्ट्रीय उद्यान. पेंच राष्ट्रीय उद्यानाला पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पेंच राष्ट्रीय उद्यानाची किंवा पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही 1975मध्ये झाली. पेंच राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ 257.126 किलोमीटर आहे. पेंच राष्ट्रीय उद्यानाला 18 फेब्रुवारी 1999 रोजी महाराष्ट्रातील 25वा व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता मिळाली. त्यानंतर आहे नावेगाव राष्ट्रीय उद्यान. नावेगाव राष्ट्रीय उद्यान हे जिल्हा गोंदिया या ठिकाणी स्थित आहे. नावेगाव राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1975मध्ये झाली. नावेगाव राष्ट्रीय उद्यानाचे एकूण क्षेत्रफळ 133.88 चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला हा नावेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1983मध्ये झाली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे एकूण क्षेत्रफळ 86.96 चौरस किलोमीटर आहे. त्यानंतर आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान. गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावती या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 1987मध्ये झाली. गुगामल राष्ट्रीय उद्यानाचे एकूण क्षेत्रफळ 361.28 चौरस किलोमीटर आहे. त्यानंतर आहे सहावा आणि सर्वात शेवटचा म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यान. चांदोली राष्ट्रीय उद्यान हे सांगली जिल्ह्यामध्ये आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानाची स्थापना 2004मध्ये झाली. चांदोली राष्ट्रीय उद्यानाचे एकूण क्षेत्रफळ 317.67 चौरस किलोमीटर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.